रामकृष्ण हरी. सध्या नवरात्र उत्सव चालू आहे आणि या नवरात्रामध्ये देवीची भक्ती जे जे भक्तगण करतील त्यांना चांगलीच फळं मिळतात. नवरात्र उत्सवामध्ये देवीची आराधना केल्यानंतर चांगली फळं का मिळतात याला कारण खूप सुरस आहे. अनेक कथा सांगितल्या जातात, त्यापैकी एक कथा आहे शिवसती वियोग कथा. राजा दक्षाला प्रजापती पद हे प्राप्त झालं आणि हा राजा पदामुळं उन्मत्त झाला. या राजाला 16 मुली होत्या, त्यापैकी 15 मुलींची लग्न त्याने वेगवेगळ्या देवतांशी लावून दिली होती. मात्र 16वी जी मुलगी होती तिचं नाव होतं सती आणि ही सती शंकराची भक्त होती. लहानपणापासून शंकराच्या भक्तीमुळं तिनं शंकरालाच आपला नवरा मानला होता आणि तिनं लग्न सुद्धा शंकराबरोबर केलं होतं. हा राजा ब्रह्मदेवाचा मुलगा होता, त्यात ह्याला प्रजापती पद प्राप्त झालं होतं. तो नेहमी भगवान शंकराचा दुस्वास करायचा, निंदा करायचा. एकदा या राजानं वाजपेयी नावाचा यज्ञ प्रारंभ केला होता आणि या यज्ञामध्ये विविध देवदेवतांना त्यानं निमंत्रण दिलं होतं. पैकी सर्व देवदेवता आल्या या यज्ञामध्ये, परंतु हा दक्ष राजा उशिरा आला आणि आल्यानंतर सर्व जे आमंत्रित होते ते सर्वजण देवी देवता उभे राहिल्या, परंतु भगवान शंकर आपल्या ध्यानामध्ये ध्यानस्थ असल्यामुळं ते उभे राहू शकले नाहीत आणि दुसरे ब्रह्मदेव उभे राहू शकले नाहीत. त्यानं विचार केला राजानं, दक्ष राजानं, की ब्रह्मदेवाचा मी मुलगाच आहे, त्यामुळे मी आल्यानंतर, कोणताही मुलगा आल्यानंतर वडील उभे राहतीलच असं नाही, परंतु हा शंकर माझा जावई आहे आणि या शंकराला तरी थोडीशी तरी कळायला पाहिजे होतं की आपला सासरा आल्यानंतर आपण उभं राहावं, कारण सासरा हा पित्या समान असतो. याला याची हेच राहिली नाही की माझ्या पदाचं सुद्धा ह्याला काहीच राहिलेलं नाही किंवा मला हा मानतच नाही, म्हणून त्यानं शंकराची निंदा करायला सुरुवात केली. म्हणले हा राहतो कुठं? स्मशानात राहतो आणि स्मशानात राहून सुद्धा ह्याच्या भोवतनं काय तर भूतांचा मेळा आहे. अंगाला ह्यानं काय पाय फासलेला आहे तर चिताभस्म फासलेला आहे आणि विकृत स्वरूपाचा हा माझा जावई मी आल्यानंतर उभा राहू शकत नाही. अनेक निंदा त्यानं वाईट वाईट निंदा करू लागले. म्हणजे व्याघ्रचर्म ह्याला कपडे नाहीत घालायला, ह्यानं व्याघ्रचर्म परिधान केलेला आहे आणि हा सतत ध्यानस्थ असतो. एवढं वाईट वाईट बोलू लागला. ही हे नंदीला ही काही खपलं नाही. ही जो भक्त असतो त्याला देवाची आपल्या निंदा सुद्धा सहन होत नाही. त्यापैकी एक उदाहरण, नंदी खूप खवळला. नंदीनं त्याला सांगितलं की तुम्ही भगवान देवादिदेव महादेवांच्या तुम्ही निंदा करताय, तर निंदा करू नका कृपा करून. तरी दक्ष राजा ऐकत नाही. शेवटी नंदी रागावून नंदी त्याला शाप देतो की तुझी ही बोलणारी जीभ, बडबड करणारी जीभ आहे किंवा तुझं हे जे मस्तक आहे ते मारलं जाईल आणि त्या ठिकाणी तुला बोकडाचं तोंड लावलं जाईल. त्याच बरोबर दक्ष राजा जसा निंदा करत होता तसा भृगु ऋषी दाढे हलवून हलवून हसत होते. भगदत्त नावाचे ऋषी डोळे वटारून हसत होते आणि कुशा नावाचे जे ऋषी होते ते दात विचकून हसत होते. नंदीला त्यांना सुद्धा शाप दिला की भृगु ऋषींना सांगितलं की तुझी दाढी उपटली जाईल. भगदत्त नावाच्या ऋषीला सांगितलं की तुझे डोळे काढले जातील आणि कुशा नावाच्या ऋषीला सांगितलं की तुझे दात सुद्धा पाडले जातील. असे विविध जणांना त्यानं बरेच शाप दिले. राग तसाच पारा चढला होता, परंतु दक्षाला सुद्धा राग आला नंदीचा. त्यानं सांगितलं, त्याने शाप दिला दक्षानं की तुमच्या गणांची कुठेही पूजा केली जाणार नाही. दुसरं त्यांनी शंकराला शाप दिला की तुझी कुठेही मूर्तीपूजा होणार नाही. असे एकमेकाला शाप देऊन सर्व आपापल्या ठिकाणी निघून गेले. यज्ञ हा चालूच राहिला आणि ह्याला बराच काळ गेल्यानंतर काही वर्षांनी पुन्हा एकदा ह्या दक्ष राजानं बृहस्पतीसव नावाचा एक यज्ञ आरंभ केला. मुद्दामच त्यानं यज्ञ आरंभ केला होता की त्याला शंकराची निंदा करायची होती किंवा शंकराचा अपमान करायचा होता, म्हणून हा यज्ञ पुन्हा आरंभ केला होता. आणि या यज्ञाला यावेळी मात्र त्यांना आमंत्रण दिलेलं नव्हतं. सतीला सुद्धा या यज्ञाचं आमंत्रण नव्हतं, शंकराला सुद्धा नव्हतं. सर्व देवी देवतांना बोलावलं, परंतु शंकराला सतीला बोलवलेलं नव्हतं. बरोबर सती अशी बसली होती त्यावेळेला वरून विमान घिरट्या घालू लागली आणि त्यातून निघाल्या होत्या कोण, तर ह्या अप्सरा निघाल्या होत्या, देवी देवता निघाले होते सर्व. कुठे निघाले होते, तर ह्या यज्ञाला निघाले होते. मग वरून त्यांनी विमानातूनच विचारलं, काय सती, तुझ्या वडिलांच्या घरी एवढा मोठा यज्ञ केलाय, तुला काही कल्पना नाही का, तू येणार नाहीस का? सतीनं सांगितलं की हा यज्ञ केलेला आहे, तिनं ओळखलं की हा यज्ञ करून सुद्धा मला माझ्या वडिलांनी बोलवलं नाही. मग ती म्हणाली की तुम्ही पुढे व्हा, मी आलेच मागून. मग ती शंकराजवळ आली आणि तिने सांगितलं की काही कारणास्तव किंवा गडबडीत राहून गेला असेल, आपल्याला निमंत्रण आलेलं नाही, तरी पण माझ्या वडिलांच्या घरी यज्ञ आरंभ केलेला आहे, सर्व देवी देवता चालला आहेत, तर मला सुद्धा जाण्याची परवानगी द्यावी. भगवान शंकरांनी बरेच प्रयत्न केले की सती, आमंत्रणाशिवाय तू जाऊ नकोस, अपमानाला बळी पडशील, अपमान होईल तुझा, तर तू काय जाऊ नकोस. तरी सतीनं ऐकलेलं नाही. शेवटी आपल्याला माहेरी जाऊन दिलं जात नाही म्हणून सतीनं आपली वेगवेगळी रूपं धारण केली. त्याच्यामध्ये महाकालीचं रूप आहे, बरीच रूपं झाल्यानंतर मग त्यांनी ओळखलं भगवान शंकरानं की सती ऐकणार नाही. मग त्यांनी काय केलं तर नंदीला आणि ह्यांना सांगितलं की आता हिला घेऊन जावा तुम्ही यज्ञामध्ये. तिथं गेल्यानंतर सती आली यज्ञामध्ये आणि आल्यानंतर पहिलं तिथं ज्या 15 बहिणी होत्या त्यांना भेटली. त्या 15 बहिणी सुद्धा भगवान शंकराची निंदा करू लागल्या. म्हणजे एकटीच आलीस, तुझा नवरा नाही आला का म्हणली सती, का तू बसलाय राख फासून स्मशानामध्ये, भूतांच्या मेळ्यामध्ये? वेगवेगळ्या अशा वेगवेगळ्या ह्या बहिणी बोलू लागल्या. ठिकठिकाणी सतीचा अपमान होऊ लागला. सतीला खूप खूप वाईट वाटलं. सती तिथून गेली पुढं आणि दक्ष राजाच्या समोर उभी राहिली. दक्ष राजानं जर इतका मोठा अपमान केला की तू आलीसच कशाला इथं म्हणले, तुला बोलावलं नसताना तू आलीस कशी, चल जा निघून इथून म्हणले. शेवटी आपल्या माहेरवासनीचं खरं घर कुठलं असतं तर आईचं असतं. आईच्या जवळ गेल्यानंतर आईचा सुद्धा जीव तुटला, परंतु नवऱ्यानं दक्ष राजानं सांगितलं होतं की सतीसंग बोलायचं नाही, तिने सुद्धा मान फिरवली. मात्र मग त्यावेळेला खूप दुःख वाईट वाटलं तिला आणि तिने सांगितलं की मला आता माझ्या भगवान शंकरांनी, माझ्या पतींनी सांगितलं होतं की जाऊ नकोस, अपमान होईल, तरी मी ऐकलं नाही, तर आता मला जगण्याचा अधिकार नाही. मी नवऱ्याची आज्ञा मोडली किंवा मी त्यांचं ऐकलं असतं तर ही गोष्ट झाली नसती. म्हणून तिने सांगितलं की त्रागा झाला मोठा आणि तिनं काय केलं तर योगाग्नी प्रगट केला आणि तिनं योगाग्नीचं आव्हान केलं की मी खरोखर पतिव्रता असेल तर मला तुम्ही कुशीत घ्या म्हणून अग्निनारायणाचं स्मरण केलं. योगाग्नीनं सतीनं आपलं शरीर जाळायला सुरुवात केली. अग्नी पेटला आणि त्या अग्नीमध्ये सतीचं शरीर जळू लागलं. ही वार्ता यज्ञामध्ये सतीनं अग्निदहन करायचं चाललेलं, ही वार्ता नारदांनी भगवान शंकराकडं सांगितली जाऊन. मग भगवान शंकर चिडले, त्यांनी आपली जटा उपटली आणि ती अशी फेकली. जटा उपटल्यानंतर फेकलेली जटा त्यांनी काय केलं तर त्या जटेमधून वीरभद्र नावाचा एक शंकरासारखा दिसणार बलवान पुरुष निर्माण झाला आणि त्या पुरुषाला, त्या वीरभद्राला भगवान शंकराने सांगितलं की जा, दक्षाचा यज्ञ संहार करून टाक, दक्षाला मारून टाक. आज्ञेबरोबर हा वीरभद्र जसा निघाला, बरोबर नंदीगण सगळे भरपूर जनगण होते. मग तिथं गेल्यानंतर दक्ष सेनेचा त्यांनी संहार केला आणि शेवटी वीरभद्रानं आपल्या तलवारीनं दक्षाचं मुंडकं मारलं. दक्षाचं धड फडफड फडफड उडत होतं आणि एका बाजूला त्याचं मुंडकं पडलेलं होतं. परंतु दक्ष राजाची पत्नी प्रसूती नावाची, तिनं भगवान शंकर सुद्धा तिथं लगेच मागोमाग प्रगट झाले आणि तिनं पाय धरले भगवान शंकराचे, सांगितलं की मी सासू म्हणून तुमची बोलत नाही, तर ह्या यज्ञाची यजमान होते माझे पतिदेव दक्ष, तर यज्ञाचं जर यजमान जर तुम्ही मारत असाल तर ह्या यज्ञाला पुढं काही धर्माला काही कारणच राहणार नाही किंवा पुढं सगळी अवनती अवगती होईल, तर तुम्ही काय करा, यजमानाला जिवंत करा काही करून, कारण धर्मावर ग्लानी येईल. भगवान शंकरांनी सांगितलं ठीक आहे म्हणले. मग त्यांनी काय केलं की गणांना आदेश दिला की जो पहिला कोणी प्राणी दिसेल त्याचं मुंडकं या दक्षाला तोडून आणा, मारून आणा आणि त्या ह्याला दक्षाला लावा. बरोबर पहिल्यांदा गणांना भेटला कोण, तर बोकड भेटला आणि त्या बोकडाचं मुंडकं तोडलं आणि ते आणून भगवान शंकरांनी स्वतःच्या हातानं दक्षाच्या देहावर बसवलं. दक्ष जागा झाला, दक्ष जिवंत झाला आणि दक्ष काय करू लागला तर दक्ष भगवान शंकराची स्तुती करू लागला. ज्यावेळेला चांगलं शरीर होतं, ज्यावेळेला चांगलं मुख होतं, त्यावेळेला याला स्तुती करता आली नाही, निंदाच केली. दक्षानं शंकराच्या निंदेचं फळ त्याला मिळालं, परंतु तो आता काय करू लागला तर स्तुती करू लागला भगवान शंकराची. परंतु ती स्तुती काय भगवान शंकराला हे होत नव्हती, म्हणजे ते बोलू शकत नव्हता, म्हणून बॅ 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 करत तो असा बोलू लागला. त्यावेळेला भगवान शंकर हसले आणि हसले आणि प्रसन्न झाले भगवान शंकर तिथं. परंतु प्रसन्न झाले, हसले म्हणून आजही भगवान शंकराच्या पिंडीसमोर गेल्यानंतर पाच पंचमुख असल्यामुळं 5 वेळा टाळ्या वाजवाव्यात आणि भुर्र असा आवाज करावा, भगवान शंकर खुश होतात. त्यानंतर असं झालं की यज्ञ सुरू राहिला, परंतु भगवान शंकरांनी आपल्या सतीचं जळतं प्रेत पाहिलं, जळतं शरीर पाहिलं आणि भगवान शंकर बेभान झाले आणि ते त्यांनी ते जळतं शरीर सतीचं कापरासारखं हातावर घेतलं आणि ते नाचू लागले. तांडव नृत्य करणार की काय असं सगळ्यांना भीती वाटली. सर्व देवी देवता तिथं आले आणि त्यांनी भगवान विष्णूला, ब्रह्मदेवानी भगवान विष्णूंना सांगितलं की आता भगवान शंकरांना आवरा, नाहीतर महाप्रलय येईल, पृथ्वी राहणार नाही. मग त्यांनी काय केलं तर ते जळतं प्रेत होतं, आपलं धनुष्याला बाण लावला भगवान विष्णूंनी आणि त्या प्रेताचे, तळ हातावरल्या त्या प्रेताचे तुकडे केले. आता किती भारतवर्षामध्ये, भारतामध्ये आपल्याला 52 ठिकाणी ते तुकडे पडले, बाणानं उडवलेले जळती तुकडे किती पडले, 52 भारतवर्षामध्ये पडलेले आहेत. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 3.5 ठिकाणी, 4 ठिकाणी हे तुकडे पडले सतीचे.
प्रत्येक ज्या ठिकाणी तिचं जळतं प्रेत पडलं, शरीराचा तुकडा पडला, तिथं एक पीठ तयार झालं. तुळजापूरला तुळजाभवानी ते एक पूर्ण पीठ आहे. कारण पूर्ण पीठ कसं ओळखायचं, तर ज्या देवीच्या मंदिराच्या पुढं जिथं महादेव असतील ते पूर्ण पीठ. म्हणून तुळजापूरला देवीच्या मंदिरासमोर भवानी महादेव आहेत. दुसरं पीठ तयार झालं कोल्हापूरला महालक्ष्मी. महालक्ष्मी मंदिराच्या बाहेर सुद्धा महादेव आहेत. ते एक दुसरं पीठ झालं. पहिलं तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, तिसरं माहूरगडची रेणुका, त्याच्यासमोर सुद्धा रेणुका महादेव आहेत. आणि चौथं पीठ होतं ते सप्तशृंगीचं, परंतु या सप्तशृंगी देवीच्या पुढं महादेवच नाहीत, म्हणून ते अर्धपीठ धरलं जातं. अशी 3.5 शक्तिपीठं महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि या नवरात्राच्या काळामध्ये 3.5 शक्तिपीठाची जो भक्ती करेल, या देवीच्या स्वरूपाची जो भक्ती करेल, तर त्यांना देवी पावल्याशिवाय राहत नाही. मग तेव्हापासून असं झालं सुरू की देवीचं अनन्यसाधारण महत्व झालं. आणि ज्या ज्या ठिकाणी हिचे शरीराचे तुकडे पडले, सर्व देवी देवतांनी आशीर्वाद दिली की हे सती, तुझी ज्या ज्या ठिकाणी भक्ती होईल, भगवान शंकरांनी सुद्धा सांगितलं आणि सर्व देवी देवतांनी, विष्णूंनी सांगितलं, जिथे जिथे जे भक्त तुझी स्तुती, तुझी भक्ती करतील त्यांना आम्ही आशीर्वाद देतो की तुझं प्रत्यय त्यांना येईल किंवा भक्तीचं महात्म्य तुझं खूप वाढेल. नवरात्रामध्ये तुझी भक्ती गेली तर ती फलद्रूप होईल, असा सर्व देवी देवतांनी आशीर्वाद दिला आहे. असं हे देवीचं महत्व आहे. अशी होती सती आणि असे होते भगवान शिवशंकर. रामकृष्ण हरी.